प्रत्येक साहित्य संमेलनामध्ये असे काही महत्त्वाचे ठराव होतात, त्यापैकीचा हा एक प्रोटोकॉल आहे. ठराव क्रमांक 1 असा आपण करतोय, धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी होण्याबाबत. ठराव मान्य आहे? मान्य आहे.
सगळे वाचून दाखवा आणि एकदाच हात
त्यानंतर दुसरा असा ठराव आहे, यशवंतराव होळकर महामेष योजना ही 2000 कोटीपर्यंत त्याला निधी सरकारने द्यावा असा एक ठराव आहे. ठीक आहे. तिसरा असा आहे, धनगर मेंढपाळांना संरक्षण आणि हक्क कायदा करण्याबाबत. चौथा असा आहे, संत बाळूमामा विचाराचे अध्यासन वर्ग शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे सुरू करण्याबाबतचा विषय. पाचवा ठराव असा आहे, धनगर समाजाला आदिवासीच्या सर्व सवलती लागू करण्याबाबत आहे. यातला सहावा ठराव आपला असा आहे, धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी मार्गदर्शन करण्याबाबत स्वतंत्र संस्थेची निर्मिती करण्याबाबत शासनाकडून. सातवा ठराव आहे, धनगर समाजाला लागू असलेल्या क्रिमिलियरची अट रद्द करण्याबाबत. आणि यातला शेवटचा ठराव असा आहे, आदिवासी धनगर साहित्य संमेलन आणि धनगर धर्मपीठ यांना शासकीय निधी देण्याबाबत. सर्वांचे हात वर झालेले आहेत, धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांनी हात वरती करायचं आहे. व्यासपीठावरच्या माननीयांनी उभं राहावं आणि खाली बसलेल्या सर्व माननीयांनी हात वरती करावेत आणि बहुमुखाने आपण हे ठराव मंजूर करणार आहोत. येळकोट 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 येळकोट, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. धन्यवाद.
द्या की तुम्ही वर जाऊन.
यानंतर फक्त 2 सत्कार आहेत आणि लगेच आपण आपल्या संमेलनाचे अध्यक्ष जे आहेत आदरणीय अप्पा यांचं मनोगत होईल. या ठिकाणी ज्यांचा सत्कार आपण करणार आहोत ते सन्माननीय अमोलजी पांढरे साहेब. कृपया आपण स्टेजवरती यावं आणि सत्कार स्वीकारावा. आपलं बहुमोल अशा पद्धतीचं योगदान या 2 दिवसामध्येच नव्हे तर मागील 5 अधिवेशनामध्ये, 5 संमेलनामध्ये आपलं खूप मोठं योगदान मिळालेलं आहे आणि म्हणून सन्माननीय अमोल पांढरे साहेब. हा श्रोत्यांना बंधू भगिनींना विनंती आहे, कृपया आपण फक्त 5 मिनिटं बसून घ्यायचं आहे. फक्त 5 मिनिटं खाली बसून घ्या थोडंसं. आपण 2 दिवस या ठिकाणी अत्यंत शांततेने या ठिकाणी सहकार्य केलात आणि तुमच्या सहकार्यामुळेच हे संमेलन या ठिकाणी उत्कृष्टरित्या पार पडलेलं आहे. फक्त 5 मिनिटं बसून घ्या जागेवरती.
किसनजी वाघमोडे साहेब मोहोळ यांचाही सत्कार इथं होतोय. अमोलजी पांढरे साहेब, कृपया आपण स्टेजवरती यावं. त्यानंतर सन्माननीय विनायक काळदाते साहेब यांचाही सत्कार या ठिकाणी होतोय, तो स्वीकारण्यासाठी कृपया आपण स्टेजवरती यायचं आहे. उपस्थित बांधवांना नम्र विनंती आहे, थोडंसं फक्त 5 मिनिटं थांबायचंय, जागेवरती बसून घ्या. अमोलजी पांढरे साहेब यांचं खूप मोठं कार्य, खूप मोठं सहकार्य आमच्या या संमेलनाला लाभलेलं आहे. मागील 4 संमेलनामध्ये सुद्धा खूप हिरिरीनं भाग घेऊन अमोलजी पांढरे साहेबांनी कार्य केलेले आहे. त्यांचाही सत्कार आणि सन्मानित होतोय. यानंतर या 2 दिवसीय संमेलनाचे अध्यक्ष, आपणा सर्वांचे लाडके नेते, माजी आमदार, लेखक व वक्ते आदरणीय रामहरी रुपनर साहेब यांनी आपलं
संमेलनाचे स्वागत अध्यक्ष आदरणीय श्रीरामजी पाटील आणि सर्वच व्यासपीठावरील मान्यवर आणि आपण ज्यांना या समारोप सत्रासाठी प्रमुख व्याख्याते म्हणून बोलवले असे नामवंत व्याख्याते आदरणीय श्रीमंत जी सर, या ठिकाणी आजच्या समारोप सत्रामध्ये काही वेळामध्येच आपण इथला कार्यक्रम संपून आपापल्या घरी जाणार आहोत. परंतु जाताना या साहित्य संमेलनाची ठेव म्हणून, शिदोरी म्हणून नक्कीच चांगलं काहीतरी घेऊन जातोय, हा मात्र संदेश यातून नक्की आपल्याला मिळतोय. कारण मुळामध्येच आदिवासी धनगर आणि त्यांचं साहित्य संमेलन हेच फार मोठी संकल्पना जी आहे ती माणसांना विचार करायला लावणारी आहे. कारण ज्या धनगर समाजामध्ये आपल्या संपूर्ण संस्कृतीचं जर मागवून जाऊन बघितलं तरी संपूर्ण धनगर समाज हा कुठंतरी रानमाळामध्ये दऱ्याखोऱ्यामध्ये राहणारा आणि मग ही सगळी जी परिस्थिती बघून शेतीवाडी करणारा, त्यांच्यातून कुठंतरी सुपीक डोक्यातून अशा प्रकारची कल्पना बाहेर येते आणि विचार मंथन होतं, विचाराची या ठिकाणी देवाणघेवाण होते. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले लोक इथे येतात, साहित्यिक इथे येतात आणि आपले विचार मांडून जातात. आजच्या परिसंवादामध्ये जर ऐकायला गेलं तर दोघं तिघा विचारवंतांचे या ठिकाणी परिसंवादामध्ये विचार व्यक्त केले, ते जर ऐकले तर आम्ही सुद्धा आज आम्ही चळवळीमध्ये काम करतो, आजपर्यंत आम्ही सुद्धा त्या गोष्टी ऐकल्या नव्हत्या. कारण त्यांनी जी सिद्धांत या ठिकाणी मांडले खरं तर त्याच्यावरती संशोधन व्हायला पाहिजे आणि ते जर खरं असेल तर या महाराष्ट्राच्या साहित्यिक सांस्कृतिक चळवळीमध्ये एक वेगळा आयाम सर येणार आहे. कारण बसवण्णा साहेब, बसवण्णा जे आहेत ते सुद्धा धनगर समाजाचे आहेत, अशा प्रकारचा विचार या ठिकाणी सांगून गेलेले आहेत. किंवा त्या लातूरच्या सरांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मांडलं. म्हणजे धनगर समाजामध्ये जी आदिम संस्कृती आहे ती आदिम संस्कृती हीच पुढे ह्या समाजाचा मूळ आहे अशा प्रकारचं चित्र ह्या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आलं. आणि श्रीराम पाटील साहेब, चेतन भाऊंनी सांगितलं आता की श्रीराम पाटील साहेब हे पैलवान आहेत आणि ते म्हणजे ही संकल्पना बघा, एक पैलवान म्हणजे पैलवानाच्या बाबतीमध्ये म्हणतात की पैलवानाचा गुडघ्यात असतो, तर पैलवानाचा गुडघ्यात असतो, परंतु हे लक्षात घ्या की पैलवानाचं डोक्यात आलंय, <laughs> पैलवानाच्या डोक्यात आलं. एक पैलवान, एक सर्वसामान्य जे फारसं न शिकलेला त्या माणसाला वाटतं की आपल्या या ठिकाणी साहित्य संमेलन जायला पाहिजे, हीच मोठी हीच विजयाची भावना आहे या ठिकाणची. आणि म्हणून चेतन भाऊंनी सांगितलं की खऱ्या अर्थानं जर सातत्य ठेवलं एखाद्या कार्यक्रमामध्ये तर ते यशस्वी होतं. विद्यापीठाच्या नामांतराच्या बाबतीमध्ये आम्ही तेच होतो, चेतन भाऊ होते, बेडगनुसार खरं तर म्हणजे प्रत्येक कार्यक्रमात असतात आणि बेडगनुसार आम्ही मधने सर सगळी त्यावेळेला होतो. एक पडद्यामागची भूमिका जर पारायची असेल तर बेडगनू सरांचा हात कोणी धरणार नाही, मी त्याचा साक्षीदार आहे. आम्ही संपूर्ण सोलापूर जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये लोक फिरून सभा घेऊन या ठिकाणी मोठा मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला. आणि आठवतो मला तो दिवस, 28 ऑगस्ट 2018च्या साली एवढा मोठा या ठिकाणी मोर्चा झाला. 1 लाख पडत्या पावसामध्ये 1 लाख लोक जिल्हाधिकारी कार्यालय कचेरीवर गेले होते. मला असं सांगायचंय ती मोहीम आपण यशस्वी केली आणि आपण आता हायवे राष्ट्रीय महामार्गावरून जाताना त्या ठिकाणी आपल्याला ज्यावेळेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ असं वाचायला मिळतं त्यावेळेला आपली छाती भरून येते. आणि म्हणून या ठिकाणाहून जरी सहभाग आपल्या लोकांचा कमी दिसला, परंतु इथं जी आलेली ती सगळी मंडळी दर्दी होती. विचार अपाचार खाली खुर्चीवर जर बसलं तर एकमेकाबरोबर आदराने बोलून इथल्या ठिकाणी या ठिकाणी मिळालेल्या साहित्यिक विचाराची शिदोरी घेऊन आज ते घरी जाणार आहेत. या ठिकाणी मान्यवरांचा ज्या राज्यामध्ये अनेक खूप चांगलं काम करतात, उदाहरणार्थ या ठिकाणी आमचे करमाळ्याचे सुपुत्र आहेत सह आयुक्त कोकरे साहेब, रामदास कोकरे साहेब, या माणसाचं काम एवढं मोठं आहे. अमिताभ बच्चनांनी त्यांची मुलाखत घेतली. अमिताभ बच्चन साहेब, हात करा लोकांना तुम्ही, त्यांची मुलाखत अमिताभ बच्चननी स्वतः घेतली. आणि माथेरानचे मुख्याधिकारी असताना त्या ठिकाणी तिथं जे काम केलं त्यामुळे त्या माथेरानच्या रस्त्याला त्यांचं नाव दिलंय रामदास कोकरे साहेब पथ म्हणून. मग अशी जी चांगलं काम करणारी माणसं आहेत त्यांचा सन्मान या ठिकाणी होतो. त्याच्यामध्ये 11 लोकांचा 12 लोकांचा जो सन्मान झाला त्यामध्ये मी पण होतो. आमचाही सन्मान या व्यासपीठाने केला, याबद्दल या ठिकाणी धन्यवाद देऊन मी माझे विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय साहेब, खूप खूप धन्यवाद.
यानंतर सन्मान्य उपाध्यक्ष आदरणीय संभाजीराव सूळ साहेबांना मी विनंती करतो की आपण हे आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. आदरणीय सूळ साहेब.